आपण पाहत आहात BANDHUTA NEWS. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणारं पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि बंधुता न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
मराठी चित्रपट डियर लव्ह 24 मे पासून महाराष्ट्रात सर्वत्र प्रदर्शित. ASK film निर्मित पहिला मराठी चित्रपट डियर लव्ह येत्या 24 मे पासून महाराष्ट्रात सर्वत्र प्रदर्शित होत आहे. या चित्रपटाचे लेखन आणि दिग्दर्शन अमरनाथ खराडे आणि ऋषिकेश तुराई यांनी केले असून या चित्रपटात अमरनाथ खराडे, किरण ढाणे, यशोधन गडकरी, अभिषेक वेर्णेकर, लक्ष्मी विभूते, राहुल जगताप आदी कलाकारांनी काम केले आहे. या चित्रपटासाठी संगीत प्रफुल्ल स्वप्नील यांचे असून गायक शंकर महादेवन, आनंदी जोशी, हर्षवर्धन वावरे, स्वप्नील गोडबोले तर पार्श्वसंगीत साऊथ सिनेमातील ॲलन प्रीतम यांनी दिले आहे. डियर लव्ह हा चित्रपट नावाप्रमाणे फक्त प्रेमकथेवर आधारित नसून स्वप्न, प्रेम आणि नातेसंबंध यावर बेतलेला आहे. या चित्रपटाचे चित्रीकरण कोकण, सांगली, सातारा परिसरात निसर्गरम्य ठिकाणी झाले आहे. अमरनाथ खराडे, किरण ढाणे यांनी यापूर्वी लागीर झालं जी या TV मालिकेत भूमिका साकारल्या आहेत. त्यानंतर त्यांनी अनेक TV मालिका, जाहिराती तसेच चित्रपटात भूमिका केल्या आहेत. तसेच ऋषिकेश तुराई यांनी वेड हा रितेश देशमुख दिग्दर्शित सुपरहिट चित्रपट लिहिला आहे. डियर लव्ह चित्रपटाला आत्तापासूनच सोशल मीडियावर सकारात्मक प्रतिसाद मिळताना दिसून येत आहे. तरी प्रत्येकाने सहकुटुंब सहपरिवार हा चित्रपट आवर्जून पाहावा.
नमस्कार सांगलीकर, मी तुमच्या सांगलीचाच कलाकार अमरनाथ खराडे. आमचा सिनेमा येत्या 24 तारखेला, 24 मेला आपल्या जवळच्या चित्रपटगृहात येत आहे. त्याचं नाव आहे डियर लव्ह. तर सिनेमा खूप चांगल्या पद्धतीने चित्रित केलेला आहे. सिनेमाचं चित्रीकरण कोकण, सांगली, सातारा या भागात झालेलं आहे. तुम्हाला सिनेमा नक्की आवडेल. सिनेमामध्ये खूप छान गाणी चित्रित केलेली आहेत. या सिनेमात शंकरजी महादेवन यांचंसुद्धा एक गाणं आहे. आनंदी जोशी, हर्षवर्धन वावरे आणि स्वप्नील गोडबोले यांची देखील गाणी आहेत. या सिनेमाचं म्युझिक साऊथचे सिनेमातील ॲलन प्रीतम यांनी म्युझिक दिलेलं आहे सिनेमाला. तर मी असं आवाहन करतो की हा सिनेमा जास्तीत जास्त लोकांनी पाहावा आणि खूप प्रेम द्यावं. आपण सांगलीकरांसाठी हा सिनेमा न्यू प्राईड आणि ऑरम सिनेमा येथे आपल्याला पाहायला मिळेल. तर मी अशी विनंती करतो की जास्तीत जास्त सांगलीकरांनी हा सिनेमा पाहावा आणि सांगलीकरांना प्रोत्साहन द्यावं. धन्यवाद.
नमस्कार, मी अभिनेत्री किरण ढाणे. सो माझा चित्रपट डियर लव्ह हा येत्या 24 मेला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात प्रदर्शित होतो आहे. तर ही गोष्ट फक्त प्रेमाची नाही आहे, तर प्रेमासोबतच स्वप्नांची सुद्धा आहे. सो मी तुम्हा सर्वांना हेच आवाहन करेन की तुम्ही चित्रपटगृहात जाऊन हा सिनेमा पाहावा. कारण कसं होतं की साऊथचे लोक आहेत जे लोक त्यांचा सिनेमा डोक्यावर उचलून धरतात, पण मराठी चित्रपट सृष्टीत हाच तोटा आहे आपला की हिंदी चित्रपटसृष्टीसुद्धा मुंबईतच आहे आणि मराठीसुद्धा. सो ही खूप टफ कॉम्पिटिशन आहे, पण मला असं वाटतं की आपला मराठी माणूसच आपला मराठी सिनेमा पुढे नेऊ शकतो. सो जसं तुम्ही इतर चित्रपटांना प्रेम देता तसंच प्रत्येक मराठी सिनेमाला द्यावं अशीच मी तुमच्याकडून अपेक्षा करते. Thank you.